Lok Sabha निवडणुकीत फटका बसल्याने सावध झालेल्या महायुती सरकारने मतदारांना आकर्षित करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अशा विविध लोकप्रिय योजनांची घोषणा अर्थसंकल्पात केली. या योजनांची घोषणा केल्यावर विधानसभा निवडणुकीपूर्वी या योजनांच्या प्रसिद्धीसाठी तब्बल 270 कोटी रुपयांची तरतूद केली जाते. वृत्तपत्रे, वृत्तवाहिन्या, समाजमाध्यमे, ST स्थानके, विमानतळ, होर्डिंगच्या माध्यमातून ही प्रसिद्धी केली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लोकप्रिय घोषणांचा सपाटा महायुती सरकारने लावला आहे. अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, युवकांना अनुदान, विद्यार्थिनींना पदवीपर्यंतचे शिक्षण मोफत, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील महिलांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत अशा विविध घोषणा करण्यात आल्या आहेत. मतदारांना आकर्षित करण्याकरिता या सर्व लोकप्रिय योजनांची जास्तीत जास्त प्रसिद्धी करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. योजनांची प्रसिद्धी आणि व्यापक प्रचार करण्याकरिता माध्यम आराखडा राबविण्यात येणार आहे. या प्रसिद्धीकरिता सरकारने 270 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या संदर्भातील शासकीय आदेश सुद्धा जारी करण्यात आला आहे. आता बघूयात कोणत्या जाहिरातीच्या प्रसिद्धीसाठी किती कोटींची तरतूद करण्यात आली आहे. शासकीय प्रसिद्धी, सेलिब्रिटी, लघुपट, माहितीपट यासाठी 3 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. वृत्तपत्रे यासाठी 40 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. वृत्तवाहिन्या व इलेक्ट्रॉनिक माध्यमे यासाठी 40 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. ST bus स्थानके, ST बसगाड्या, होर्डिंग, महापालिकांच्या शहर बस सेवा, रेल्वे स्थानके, मेट्रो स्थानके, विमानतळ, गृहसंकुले आदी यांसाठी 136 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर समाज माध्यमे यासाठी 51 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.